नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज युवा केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान नाशिक येथे संपन्न झालं. या मैदानात रात्री महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झालेत. आज गट क्रमांक 1मध्ये बकासूर बादशाह ही जोडी गटपास झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 7मध्ये मित्रांनो बिंजोडचा बादशाह मथुर आणि महाराज गटपास झाला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बायजा ही सुद्धा जोडी मित्रांनो आज गटपास झाली आहे. तर मित्रांनो, असे मातब्बर नंदी मित्रांनो आज गटपास झालेत. तसंच मित्रांनो, आजच्या मैदानात जर आपण बघायला गेलो तर पंचमिंद केसरी सर्जा आणि बावऱ्या हा पायरा झाला होता आणि वेगाचा शेवट सर्जा आणि बावऱ्या मित्रांनो ही जोडी जर आपण बघायला गेलो तर गट क्रमांक 15मध्ये पळाली आणि यासुद्धा जोडीने मित्रांनो आज गटपास केला आहे. पंचमिंद केसरी सर्जा आणि बावऱ्या गट क्रमांक 15मध्ये गटपास होऊन मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सेमीला टॉपच्या नंदी कोणत्या सेमीत पळतील किंवा नवीन चेहरे कोणत्या सेमीत कोणत्या तासावरून पळतील हे सुद्धा अपडेट लवकर तुमच्यापर्यंत येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.